महिला मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा गादेगाव या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रसंगी या शाळेतील आदर्श पालक रोहन फाटे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी फीत कापून विधिवत असं उद्घाटन होत आहे.
शांत
खूप खूप धन्यवाद. सर्वांनी टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे मानद शिक्षण प्रेमी आहेत, त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी विधिवत असं फीत कापून उद्घाटन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे की प्रत्येकाला आपण गुलाबपुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
पोरांना गुलाब पुष्प.
हा, द्यायचं की. हा, पालकांना विनंती आहे, मुख्याध्यापक यांना विनंती आहे की त्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
हो या.
या ठिकाणी शाळेतील शिक्षक वृंद, शिक्षक भगिनी औक्षण करून मुलांचं या ठिकाणी स्वागत करीत आहेत.
या या महिला मंडळ या पुढे.
हा, गुलाबपुष्प द्या बागले सर, प्रत्येकाला गुलाबपुष्प द्या.
हा, थांबा थांबा थांबा. रोहन, आपण इकडे द्या, महिलांच्या हाती द्या या.
प्रत्येक मुलाचं गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मुलांचं औक्षण करून शाळेतील शिक्षक भगिनी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करीत आहेत.
बाळा, इकडे बघ. पैसे देऊ नको आता.
ह्यांना द्यायचं का?
हा, प्रत्येकाला गुलाबपुष्प द्यायचं. घे श्रेया, घे. माता पालकांना विनंती आहे गुलाबपुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
या सगळ्या सगळ्या महिलांच्या हस्ते द्या.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे की प्रत्येक मुलाचं गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं.
सगळ्या महिलांच्या हस्ते द्या. पलीकडे या, पलीकडे या. द्या गौरी मॅडम द्या. कोणा असते रावणी कोण
हा, सर्वांना गुलाबपुष्प द्या, त्यांचं हार्दिक स्वागत करतोय आपण.
हेच घेतात.
गुलाब पुष्प देऊन
हा, मुलांनी तिकडे बसायचं, गुलाबपुष्प ज्यांनी घेतले त्यांनी.
ए, ज्याला गुलाब मिळेल त्याने इकडे या.
पहिलीची मुलं तिथं घ्या हो, गुलाबपुष्प तिथं समोर.
हा, तिकडे घ्या.
इथं काय घेऊन उपयोग नाही त्यांना. हा, चला, ज्यांनी गुलाबपुष्प घेतलेले त्यांनी समोर बसा, तिथं सेल्फी पॉईंटला बसून घ्या. ज्यांनी गुलाबपुष्प घेतलेलं आहे त्यांनी सेल्फी पॉईंटला बसून घ्या.
ए, तुला मिळाले का गुलाब? ए, इकडे ए, पुढे ये. ए, तुला मिळालं गुलाब?
चला,
चला, ज्याचं गुलाब पुष्प दिलेलं आहे त्याने चला तिकडे.
हो, गुलाब पुष्प ज्या मुलांना मिळाले ते तिकडे घ्या मुलं त्यांची.
हा चला. हा श्रेया बाबर. हा, चल इकडे बाळा, चल. चल श्रेया. हा श्रेया.
तुझं नाव सांग श्रेया.
या ठिकाणी आपण नोंदणी क्रमांकावरती आलेलो आहे. नोंदणी स्टॉल क्रमांक 1, स्वागत, वजन आणि उंची.
आईचं नाव सांग. पप्पाचं नाव सांग.
वडिलांचं नाव? मोठ्यानं बोल.
तुझं वय सांग.
नाव नोंदणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे.
वजन इकडं तोंड करून उभं राहा. आजची दिनांक लिहितो. 20 किलो. थांब थांब, उभा राहायचं. समोर बघ.
एका मागून एक घ्यायचं. हा, वजन घ्या मॅडम.
19.900 करा. 19,900 किंवा 20 करा.
19 किलो.
19 किलो.
हां हां, चला. तर
पुढे जायचं.
पडता पावली तुमची निश्चितच शोभा वाढली या कार्यक्रमाची. मुलीचं या ठिकाणी पहिलं पाऊल या ठिकाणी ठसे घेऊन घेतलं जात आहे. खूपच छान.
चल चल चल.
हे तुम्ही घेऊन या. हे तुम्ही घेऊन या नंतर.
खूप छान. आता आपण टेबल क्रमांक 2 वरती आलेलो आहोत. मॅडम, शारीरिक विकास हा घटक अभ्यासत आहोत. मॅडम, काय घटक आहे आपल्याकडे?
माझ्याकडे शारीरिक विकास हा घटक आहे. या घटकामध्ये दोरीवरच्या उड्या किंवा चेंडू फेकून कागदी होडी तयार करणे असे घटक आहेत.
हां.
तर श्रेया ही दोरीची उडी घ्यायची आणि मला इथे मारून दाखवायची उडी.
चला, दोरीवरच्या उड्या. श्रेया, दोरीच्या उड्या मारून दाखव. लहान करून दे तिला.
हां, दोरीची उडी मारून दाखव. वा वा, व्हेरी गुड. हां, चला तर.
आता हा बॉल
हां.
आता तिथे उभा राहायचं. हा, बॉल पकड. हा. आणि काय कर, हे ठेवलं, बकेट ठेवलं, बकेटमध्ये तिथून टाकायची.
हां हां, पहिला प्रयत्न, दुसरा प्रयत्न. टाकते बरोबर, बादलीमध्ये टाकला पाहिजे श्रेया, चुकता पाहिजे आपल्याकडे.
अजून एकदा. अजून एकदा, अजून एकदा. आता नीट उभा राहायचं, दोन्ही पाय बरोबर इथं दे. ए बाळा, नीट हा, व्यवस्थित त्याच्यात टाकायचा.
Very good. आता मोठा चेंडू द्या मॅडम त्याच्याकडे.
हा, हे घे.
हां.
आता हा चेंडू घेऊन तो वर झेलून दाखवायचा मला.
हां, कॅच कर. हां, कॅच कर, कॅच कर तुझी तो. व्हेरी गुड. हां, ओके ओके. आता रिंग फेकायला दे मॅडम तुझ्याकडे. हां, रिंग फेकून दाखव. तिकडे फेक रिंग, इकडे फेक. व्हेरी गुड. हां, चला समोर यायचा. हां, आता आपण या ठिकाणी टेबल क्रमांक 3 वरती आलेलो आहोत. मॅडम, बौद्धिक विकासांतर्गत आपण काय अभ्यासणार आहात?
याच्यामध्ये लहान मोठा फरक ओळखणे, वर्गीकरण करणे, दिलेल्या वस्तू क्रमाने लावणे आणि जोड्या लावणे हे चार घटक अभ्यासायचे आहेत.
हां, Very good. हां,
आता मला ह्याच्यातलं सांग, ह्याच्यातलं लहान मोठं पान कोणतं आहे? हे कसं आहे आणि हे? Very good. ह्या ग्लास मधला कोणता ग्लास लहान आहे आणि कोणता मोठा आहे? हा कप लहान आहे आणि हा मोठा आहे. Very good. आता ह्याच्यातले मला शेवंतीची फुलं आणि गुलाबाची फुलं वेगवेगळी करून दाखव.
वर्गीकरण करायचं तुला.
हा, शेवंतीची एका बाजूला काढ, सगळे काढ.
हां,
इथं शेवंतीची ठेव, इथं गुलाबाची ठेव.
खूप छान. फुलांचं वर्गीकरण या ठिकाणी अभ्यासलं जात आहे. गुलाब पुष्प आणि शेवंतीचे पुष्प वेगवेगळे करणे ही ॲक्टिव्हिटी मुलांकडून करून घेतली जाते.
आता मला सांग, हा इकडे येतो आता. आता मला सांग, पाटीवर ह्याच्यापैकी कशाने लिहिणार तू? माने मॅडम पेन द्या. पाटीवरती कशाने लिहिणार? पेन्सिलने. ओके.
जोडी लावणी घटक आहे.
आणि मला सांग, पेन कशावर लिहिणार? पेननी पेन कशावर लिहिणार? वहीवर. Very good. आणि पेन्सिलनं लिहिल्यानंतर खोडायला काय वापरणार? खोडण्यासाठी खोड रबर. आता मला ह्याच्यातलं सांग, ह्याच्यातलं सगळ्यात लहान आकार कोणता? तो तो बाजूला ठेव. नंतर ह्याच्यातला लहान कुठला आहे? तो इथं ठेव. आता ह्यापैकी लहान इथं ठेव. आणि हा सगळ्यात कसा आहे? Very good. बौद्धिक विकासाची पातळी यशस्वीरित्या पार केलेली आहे.
तर आपण या ठिकाणी लहान मोठा फरक ओळखणे, वर्गीकरण करणे, वस्तुक्रमाने लावणे आणि जोडी लावणे हा घटक अभ्यासला.
हा,
वस्तुक्रमाने लावणे झालेला घटक पूर्ण.
हो झाले.
हां, ओके. म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे.
सर्व यशस्वीरित्या पार केलेली आहे.
खूप छान श्रेया, चल.
चला.
आणि श्रेयाचे पालक.
चला, आता आपण स्टॉल क्रमांक 4 वरती आलेलो आहोत. सामाजिक आणि भावनात्मक विकास कशा प्रकारे अभ्यासला जातोय? मॅडम, काय तयारी आपली या अनुषंगानं?
या स्टॉलला आपल्याला सामाजिक आणि भावनिक विकास कितपत झाला आहे हे पाहायचे आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्याला आपल्या परिवाराबद्दल माहिती सांगता येते का, आपले मित्रांशी त्याचं खेळणं कसं आहे, त्यानंतर स्वच्छ आणि नीटनेटकं राहणे, धीटपणे बोलणे या बाबी त्याच्या तपासायच्या आहेत.
ओके.
तर मला सांग, तुझ्या कुटुंबामध्ये किती जण राहतात? तुझ्या घरामध्ये किती जण राहता तुम्ही? 8 जण राहता. कोण कोण आहे सांग बरं?
मोठ्यानं बोल श्रेया.
आता मला सांग, ह्याच्यापैकी पाठीवर लिहिण्यासाठी कुठली पेन्सिल वापरणार आहेस? पाठीवर लिहिण्यासाठी काय वापरणार ह्याच्यापैकी? पाठीवर.
काका काकी आहेत का? मग तुम्ही सगळेजण मिळून खेळता का सगळे घरातली मुलं? तुला कोण आवडतं का घरामध्ये जास्त?
आणि मला सांग,
पप्पा आवडतात, मम्मी आणि पप्पा आवडतात का? आणि त्यात मम्मी पप्पामध्ये कोण आवडतं अजून?
आता मला ह्याच्यातलं कोण आहे तू बाळा?
तुझा भाऊ आवडतो. तुम्ही सगळे मिळून खेळता का? तुम्ही भांडण करता का? करता तुम्ही भांडण? होय. मग कोण घेतं का समजून भांडण झाल्यावर? सॉरी कोण म्हणतं? तुम्ही म्हणता.
मोठ्यानं बोल श्रेया, तू मोठ्यानं बोल ना.
तुला मित्र तुझ्या घरातल्यांसोबत खेळायला आवडतं? भावा बहिणीसोबत? आणि शेजारचे मित्र आहेत का तुला? सांग बरं त्यांची नावं काय काय आहेत? होय. आणि मग तुझ्या आवडती मैत्रीण कोण आहे? स्वरांजली. आणि मला सांग बरं, हे काय आहे? आपण कधी वापरतो हे?
ह्या दोघांपैकी कोण आहे लहान मोठा?
तू लावते का तोंडाला? तुला लावता येते का? आवडते तुला लावायला? मग तू नेहमी लावते की? हे काय आहे सांग? हे कशासाठी वापरतो आपण? केस विंचरायला वापरतो आहे की नाही? मग तुला केस विंचरता येतात का मम्मी विंचरते?
छान.
तुला पण येतं का विंचरायला? छान. हे काय सांग बरं?
ह्याच्यातले आहे ना सगळ्यात लहान.
नेल कटर. याचा वापर आपण काय करतो?
हा, आता ह्याच्यातला लहान कोण आहे?
तुला नखं काढायला येते? कशी काढायची सांग बरं?
आणि त्याच्यापेक्षा लहान.
आणि काय करायचं सांग आता?
ह्याच्यापैकी पाठीवर लिहिण्यासाठी तू काय वापरणार?
नखे काढणे नेल कटरच्या साहाय्याने, खूपच छान.
मग आपण याच्या साहाय्याने नखं काढतो आहे की नाही? आणि नखं वाढवायची असतात का मग? नाही. मग तुझी नखं वाढलेली आहेत?
आणि मला सांग,
मग पुढच्या वेळेस येताना नखं वाढलेली नको. आता घरी गेल्या गेल्या नखं काढायची बरं का?
नखे कापू आठवड्याला, केस कापू महिन्याला. या ठिकाणी आपण खूपच छान माहिती या ठिकाणी विशद केली मॅडम. परिवारातील सदस्याची नावे या ठिकाणी जाणून घेतली. खेळामध्ये आनंदाने सहभागी होणं.
गाणं म्हणता येते?
मन तुला एखादं बालगीत, बालगीत.
बालगीत येतं तुला म्हणून दाखव बरं, छान असं ऍक्शन करून दाखव.
हां.
हा, मन नाच रे मोरा.
हां
हा, जेवढं येते तेवढं म्हण.
हां हां.
तू आपल्या शाळेचं गॅदरिंग पाहिलं का?
त्याच्यामध्ये मुलांनी डान्स केला की नाही, त्याचा डान्स नाच रे मोरा, हा.
हां, नाच रे, हां हां. नाच रे मोरा. हां, समोर बघ. हां हां हां, कर कर, डान्स कर, ॲक्शन कर. हां.
छान, तुला येतंय, खूप छान. आवाज मोठा कर.
काळा काळा कापूस पिंजला रे. हं. हं.
आता तुझी ताई ते पाय.
फुलो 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 पिसारा नाच.
ह्याच्यातला ह्याच्यातला या रिंगमधला सगळ्यात लहान कुठली आहे बघ बरं, सगळे बघ.
खूप छान. या ठिकाणी स्वच्छ नीटनेटकेपणे राहणे, धीटपणे बोलणे या कृती आपण अभ्यासलेल्या आहेत. खूप छान तयारी मॅडम. चला, आता आपण स्टॉल क्रमांक 5कडे येत आहोत. स्टॉल क्रमांक 5.
1, 2, 3, 4.
श्रेयाला कंटिन्यूस करा. श्रेयाच्या मागे की त्याला कंटिन्यूस करा.
बरं, इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या मुलांसाठी
चित्र पाहून वर्णन करणे, गोष्ट सांगणे.
भाषा विकास क्षमता हे विकसित करायचे. याच्यासाठी चित्र पाहून वर्णन करणे, गोष्ट सांगणे, अक्षर ओळखणे आणि अक्षरे पाहून लिहिणे ह्या क्षमता मुलांच्या मध्ये विकसित झाल्या पाहिजेत. आता आता नाव सांग तुझं. नीट उभा राहा. हा, मोठ्या आवाजात. हा, तुझं सांग. अरे वा, छान. हा, हे चित्र कशाचे आहे? मोराचे.
हे प्रत्येकाला एक वेगळं वेगळं विचारा.
हा, हे चित्र कशाचे आहे? छान छान. हे व्हेरी गुड. हे कशाचे आहे? छान. हे कशाचे आहे? हा, वॉटरमेलन, टरबूज. हा हा, हे कशाचे आहे? हा.
त्याला पण विचारा, मुलाला पण विचारा.
हा, आता हे चित्र कशाचे आहे? मोराच्या डोक्यावर काय असतो? मोराच्या तुरा असतो, हो की नाही? आणि मोर काय करतो, कसं नाचतो? थुई थुई नाचत असतो, हो की नाही? हं. आता हे अक्षर कोणते सांगा. आता अक्षर ओळखामध्ये पहिलं अक्षर कोणते? अ. ह्या शब्द वाच बरं.
Very good.
हा, हे कशाचं चित्र आहे? हा, हे काय आहे? हा, सी. आता हे बघा, आता अक्षर ओळखा. हा, तू सांग श्रेया. क.
र व ट अ.
हा, हे कशाचं अक्षर आहे? अ. हे
सार्थक, तिथली पाटी आणि पेन्सिल आण.
Very good.
3 नंबरवरची आणि पाटी पेन्सिल घेऊन ये.
आहे का त्याच्यात?
हां, 2 मिनिट, 2 मिनिट, 2च मिनिट. हां मॅडम, शब्द वाचून घ्या, काय येत असतील तर त्यांना. श्रेया, हे शब्द वाच.
हा, हे. श्रेया वाच.
हां.
नदी.
हां.
हा, तू वाच.
नदी वाहा.
इथं पण एक एक मिनिट द्या मला.
हा, हे वाच.
हां.
ही नदी वाहते.
व्हेरी गुड. वाक्य वाचन येते.
ही नदी
डोंगरात.
डोंगरातून
वाहते.
व्हेरी गुड. वाक्य वाचन सुद्धा खूप छान आहे पहिल्या पावलातच. खूप छान.
हा, हे शब्द.
शब्द द्या ना मॅडम त्यांना.
हा.
काने शब्द द्या. हा.
हा, मीन मीन पुढं.
हा.
ठण ठण.
हा.
म्याव म्याव.
छान, व्हेरी गुड. हा.
खट खट.
हा.
थै थै.
हा, वाचा दोघ जण.
दोघाही वाच.
ईश्वरी.
भड भड.
हा.
कळकळ.
हा.
भड भड.
छान, व्हेरी गुड.
ठक ठक.
हा.
ठक ठक. हळ हळ.
हा.
चट चट.
छान छान. हा, थांबा, ह्याच्या लिहू दे का पाठीमागं अनेक.
आता भाषा विकास. श्रेया, इथलं पाहून अक्षर लिहि एक.
पेन दे. हा.
ठ ठ ठ ठ ठशा जली बरीतलं बघून.
लिही बरं इथं. छान.
व्हेरी गुड. हा, तू लिहि रे दादा. क क कपाचली.
लिही क.
अनुलेखन. हा, श्रेया, तर तलवारी जली भरतो. मोठं अक्षर काढ. हा.
हा, तू लिही आता.
तू लिहि रे.
शब्द लिही आता. का.
च.
का.
शब्द वाचलेला असेल लिहि.
का का.
खूप छान.
छान, व्हेरी गुड.
हा, तू लिहि बर दादा. खूपच छान तयारी आहे इथं मॅडम, आनंद वाटला. यानंतर आपण टेबल क्रमांक 6कडे वाटचाल करतोय. 5 पूर्ण झालेला आहे. चला दोघं जण, श्रेया आणि चल रे फाटी, चल इकडे, चल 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 दादा चल. हां, या इकडे. हां, आपण आता टेबल क्रमांक 6वरती आलेलो आहोत. गणनपूर्व तयारी. मॅडम, काय तयारी आपली अनुषंगानं?
टेबल क्रमांक 6वर शाळा गणनपूर्व तयारीमध्ये कमी जास्त ओळखणे, आकार ओळखणे, वस्तू ओळखणे, अंक ओळखणे, मुलांचा विकास कितपत झाला आहे या बाबतीत हे पाहणे. ये अथर्व बाळा.
या अथर्व इकडे. हा, आता बघा, इथं पण चमचे आहेत अथर्व आणि इथं चमचे आहेत. कोणत्या ह्याच्यात चमचे जास्त आहेत सांग बरं अथर्व. Very good. आता मला हे खडे मोजून दाखवतो का तू? खडे मोजून दाखव. हा, या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
व्हेरी गुड, मस्त.
खूपच छान.
हा, आता बघ इकडं, हा कोणता अंक आहे रे?
7.
7. Very good. हा कोणता अंक आहे?
4.
4. हा कोणता अंक आहे?
10.
बरोबर. हा कोणता अंक आहे रे? 1. Very good.
Very good.
आता ह्यामध्ये सांग बरं, ही रिंग मोठी आहे का ही रिंग मोठी आहे?
हां, मोठी सांग, लहान सांग.
आता तू सांग, ह्यामधली कुठली रिंग लहान आहे? छान, व्हेरी गुड.
आता तू मला मोजून दाखव हे सगळं. हा, मोज बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
हा, इंग्रजीमध्ये मोज बरं येतं बघ, इंग्रजीत 1 2 मोजायला येते का?
1 2 मोज अथर्व, 1 2 मोज.
अथर्व मोज रे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
आता मला ह्याच्यात सांग, हा आकार कोणता आहे?
व्हेरी गुड.
कोणाने? Very good. हा आकार कोणता आहे? त्रिकोण. हा आकार कोणता आहे?
चौकोन.
व्हेरी गुड, छान.
खूपच छान.
आणि हा आकार रे? आयत.
रेक्टँगल.
कोणता रे?
आयत.
आयत. व्हेरी गुड, छान छान छान.
आकाराचा संबोध पण चांगला झालेला आहे. अंक चांगल्या पद्धतीने ओळखायला येतात, अंक मोजायला येतात, म्हणजे अंकगणन छान झाले आणि वस्तू मोजणे सुद्धा त्यांना ते चांगल्या प्रकारे मोजायला येतात. खूपच छान तयारी आहे मॅडम. गणनपूर्व तयारी या ठिकाणी तुम्ही चांगली तयार करून घेतलेली आहे. खूप खूप धन्यवाद. चला बाळांनो इकडे. अथर्व चल, श्रेया चल. साहित्याची मांडणी विशेष करून चांगली आढळलेली आहे. या ठिकाणी हां, फाटे सर इकडे या. हां, आता आपण टेबल क्रमांक 7वरती आलो आहोत. माता पालक मार्गदर्शन या ठिकाणी आवश्यक आहे. तर शाळापूर्व तयारी मेळावा पहिला या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण माता पालक मार्गदर्शन हा घटक अभ्यासत आहोत. या इकडे तुम्ही समोर समोर या. माता पालक या ठिकाणी मार्गदर्शन आवश्यक आहे. मॅडम, काय सांगाल याबद्दल?
मार्गदर्शन करणारे अथर्वचं बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता सर्व चांगलं आहे. तुम्हाला आता काय करावं लागेल, 15 जूनपर्यंत हे पुस्तक जे आहे शाळेत पहिले पाऊल हे सोडून घ्यायचे आणि दर आठवड्याला त्याचं अपडेट तुम्ही ग्रुपवर पाठवायचं आहे. हे पुस्तक त्याच्याकडनं सोडून घ्यायचं.
पर फाटे सर, तुम्हाला काय वाटतं, आजचा हा शाळापूर्व तयारी मेळावा आयोजित केला आहे?
अतिशय चांगला उपक्रम आहे. विद्यार्थ्यांची संख्या पण खूप आहे. विद्यार्थी तयार होत आहेत, त्यांची भीती वगैरे कमी होते आणि लहान मुलांचं स्वागत हे अतिशय चांगल्या पद्धतीने केले आणि विद्यार्थ्यांना आवड शाळेबद्दल निर्माण होईल आणि बौद्धिक विकास कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये आहे का आहे ते सर्व तपासलं जात आहे, अभ्यासलं जात आहे.
अभ्यासलं जात.
चांगलं आहे.
हां, एकंदरीत शाळेची गुणवत्ता ही चांगली राहिलेली आहे आणि गुणवत्तापूर्ण शाळेत आपलं मुलगा मुलगी शिक्षण घेत आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं सर?
अतिशय छान आहे. सर्व शिक्षक स्टाफ वगैरे व्यवस्थित शिकवतात. मुलांच्या बौद्धिक क्षमता बी खूप वाढलेली आहे. खेळाबाबत, इतर गॅदरिंग वगैरे सगळे उपक्रम राबवले जातात आणि परीक्षा वगैरे जास्त प्रमाणात घेतल्या जातात. आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी वगैरे जास्त प्रमाणात करून घेतली जाते.
खूप खूप धन्यवाद. आपण शाळेबद्दल अतिशय चांगला अभिप्राय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. माता पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं या प्रसंगी?
आपली शाळा गुणवत्तापूर्ण शाळा आहे. ही शाळा म्हणून मला खूप खूप आवडते.
ओके ओके, धन्यवाद. तर अशा पद्धतीनं आपण टेबल क्रमांक, स्टॉल क्रमांक 1 ते स्टॉल क्रमांक 7पर्यंतचा सर्व घटकांचा या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. तुम्हाला एक पुस्तिका दिलेली आहे, ती पुस्तिका तुम्हाला सोडवून घ्यायची आहे आणि 12 आठवड्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक 2 मध्ये आपल्याला या ठिकाणी सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी थांबूयात.